आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा 11 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन करणार असून सोलापूर जिल्ह्यातील पहिला मुक्काम 11 जुलै रोजी नातेपुते येथे होणार असून 12 जुलै रोजी सकाळी 6 वाजता हा पालखी सोहळा मार्गस्थ होऊन मांडवे येथे सकाळचा विसावा निहारीसाठी विसावणार असून दुपारी सदाशिवनगर पुरंदावडे येथील पहिला गोल रिंगण सोहळा पार पडणार आहे. या रिंगण सोहळ्याची सर्व तयारी सदाशिवनगर पुरंदावडे ग्रामपंचायत व पालखी सोहळा समिती यांच्या वतीने करण्यात आली आहे. हा रिंगण सोहळा पूर्ण काळवट जमिनीवरती होत असल्याने पावसाची शक्यता लक्षात घेऊन चिखल होऊ नये म्हणून या मैदानावरती मुरुम व लाल माती टाकण्यात आली आहे. तसेच रिंगण सोहळ्याच्या बाजूस असणाऱ्या पडीक जमिनीवरील सर्व झाडे झुडपे काढून सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. तसेच गोल रिंगण आखून झाले आहे. या पालखी सोहळ्यातील रिंगण परिसरामध्ये सर्वत्र औषध फवारणी केली असून लाईटची पूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या अर्धवट गटारीचे कामही पूर्ण करण्यात आले आहे. पूर्वी हेच गोल रिंगण सदाशिवनगर येथील कर्मवीर बाबासाहेब माने विद्यालयाच्या पटांगणावरती होत होते, परंतु या ठिकाणची जागा अपुरी पडू लागल्यामुळे आणि जास्त प्रमाणात लोकांमध्ये चेंगराचेंगरी होऊ लागल्यामुळे गेले काही वर्षापासून हा सोहळा तिथून हलवून पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील पुणे पंढरपूर रोडच्या दक्षिण बाजूस आणि जाधववाडी रोडच्या पश्चिम बाजूला महाराष्ट्र राज्य शेती विकास महामंडळाच्या जागेवरती घेण्यात येत आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील हे पहिलेच रिंगण असल्यामुळे हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी पालखी सोहळ्यातील असणाऱ्या वारकऱ्यांबरोबरच माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातील सर्वच गावांमधून खूप मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा खूप गर्दी होते. हा सोहळा पुणे पंढरपूर रोडच्या लगत असल्यामुळे आणि त्या रोडवरती उड्डाणपूल असल्यामुळे लोक या पुलावरून पाहण्याचा आनंद घेऊ शकतात. हे लक्षात घेऊन उड्डाणपुलाची दक्षिणेकडील एक लेन वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा प्रशासनाचा विचार आहे. या रिंगण सोहळ्याची तयारीची पाहणी पोलीस अधीक्षक सरदेशपांडे, माळशिरस पंचायत समितीचे माजी सभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम वावळकर, अकलूज पोलीस विभागीय अधिकारी नारायण शिरगावकर, माळशिरसचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी केली आहे. हा रिंगण सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी पुरंदावडेच्या सरपंच राणी मोहिते, उपसरपंच देवीदास डोपे, सदाशिवनगरचे सरपंच वीरकुमार दोशी, पुरंदावडेचे तलाठी सोपान गुंजाळ, पुरंदावडेचे ग्रामसेवक सचिन बनकर आदींनी परिश्रम घेतले आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.